ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता त्यामध्ये तन्वीने पुन्हा केलेली एक घोडचूक आता तन्वीच्या चांगलं ठेवून अर्जुन आणि सायलीमध्ये दुरावा निर्माण करणाऱ्या तन्वीने प्रतिमाच्या मोबाईलचा गैरवापर करून प्रतिमाच्या मोबाईलवरून सायलीला मेसेज पाठवून इकडे आता सायलीचा खोटारडा बॉयफ्रेंड तयार करून आता जेव्हा तो सायलीला मिठी मारायला जातो त्याच वेळेस आता अर्जुन समोर आणि सायलीसमोर भयानक सत्य जेव्हा येते आणि जेव्हा आता अर्जुन आणि सायली या सगळ्या सत्याच्या मुळापर्यंत जाऊन हे सगळं कटकारस्थान दुसरं तिसरं कोणी नसून तन्वीने घडवून आणल्याचे सत्य पुराव्यासकट अर्जुन आणि सायली कसे रविराज समोर आणतात आणि जेव्हा आता तन्वीने हे सगळं कटकारस्थान करून पुन्हा सुभेदारांच्या घरी जाऊन पुन्हा एकदा माती खाल्ल्याचे जेव्हा रविराज समोर येते त्यावेळेस आता भडकलेला आणि पिसाळलेला रविराज आता तन्वीचा कपाळमोक्ष करून तन्वीला कसे आता इन्स्पेक्टरला फोन करून जेलची हवा खायला पाठवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. यामध्ये आता सुभेदारांच्या घरी येण्याचा रस्ता प्रतिमाने तन्वीला पुन्हा उघडा करून दिलेला असतो आणि आता तन्वी ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. सुभेदारांच्या घरी येताच आता काहीही करून अर्जुन आणि सायलीमध्ये दुरावा हा आणायचाच, दोघांना वेगवेगळे करायचे आणि त्यासाठी आता तन्वी अर्जुनच्या बेडरूममध्ये जाऊन कॉन्ट्रॅक्टचे पेपर बघते, पण तिला पेपर मिळाले नसल्यामुळे तन्वी आता तिथेच असलेला सायलीचा मोबाईल घेते आणि त्या मोबाईलवरून आता तन्वीने अर्जुनला आता गार्डनमध्ये तिच्या मनातले सांगण्यासाठी भेटायला बोलावलेले असते असा मेसेज आता अर्जुनला केलेला असतो. आणि जेव्हा आता अर्जुन गार्डनमध्ये सायलीला भेटायला जातो त्यावेळेस खूप वाट बघूनसुद्धा सायली आल्याच न आल्याचे कळताच आता अर्जुन पुन्हा घरी येतो. तेव्हा आता सायलीने तिच्या मोबाईलमधून असा कोणताही मेसेज अर्जुनला केला नसल्याचे सायलीने अर्जुनला सांगितलेले असते. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा काही कळत नसतं आणि सायलीला सुद्धा नक्की आपल्या मोबाईलमधून तो मेसेज कोणी पाठवला असेल असे आता सायली विचार करत असते. तर आता सायलीच्या मोबाईलमधून मेसेज पाठवणारं नक्की कोण असा तिकडे अर्जुन देखील विचार करत असतो. त्याच वेळेस आता इकडे.
रात्री सायली झोपलेली असताना पुन्हा आता इकडे प्रतिमाचा मोबाईल घेऊन तन्वीने सायलीच्या मोबाईलवर मेसेज पाठवलेला असतो आणि उद्या आपण ठरल्याप्रमाणे पुन्हा भेट घेऊ, मला तुझ्याशिवाय, तुला बघितल्याशिवाय, तुझ्याशी गप्पा मारल्याशिवाय करमतच नाही, तेव्हा मी उद्या कुठं भेटायचं ना हे तुला फोन करून कळवतो, असा मेसेज तन्वीने पाठवलेला असतो. त्याच वेळेस आता अर्जुनचे लक्ष सायलीच्या मोबाईलकडे जाऊन अर्जुन तो मेसेज वाचतो. तेव्हा आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. इकडे मात्र प्रतिमाने सायलीला फोन करून नवीन मोबाईल घेण्याचे सांगितलेले असते आणि त्याच नंबरवरून आता सायलीला मेसेज आलेला असतो. तेव्हा आता सायलीला असं वाटतं की प्रतिमा आत्यानेच आपल्याला भेटायला बोलावले आणि लगबगीने आता घर सुभेदारी घरातील सगळ्यांचे आवरून सायली आता प्रतिमाला भेटण्यासाठी आता निघालेली असते आणि नेमकं त्याच कॅफेचा पत्ता दिल्यामुळे सायली तिथे येऊन थांबलेली असते. इकडे आता सायलीचे वागणे जरा विचित्र वाटत असल्यामुळे अर्जुन आता सायलीचा पाठलाग करून तो मेसेज रात्री अर्जुनने बघितलेला असल्यामुळे अर्जुनच्या मनात देखील आता सायलीविषयी गैरसमज झालेला असतो आणि म्हणून सायलीचा पाठलाग करत अर्जुन आता सायलीच्या पाठीमागे जातो. इकडे आता अस्मिताने फोन करून प्रियाला सायली बाहेर पडल्याचे सांगितलेले असते आणि तेव्हा आता अर्जुनसुद्धा सायलीमागे गेल्याचे कळताच प्रियाने तिचा डाव आता आखलेला असतो आणि त्याप्रमाणे प्रियाने आता एका मुलाला पैसे चारून बॉयफ्रेंड बनवून आता सायलीला डिरेक्टली जाऊन मिठी मारायचे असे सांगितलेले असते. तेव्हा आता तो मुलगा सायली ही ज्या ठिकाणी उभी राहिलेली असते त्या ठिकाणी बाईकवरून येतो आणि आता सुरुवातीला तो सायलीसोबत गप्पा मारतो. तर आता तो मुलगा सायलीची विचारपूस करतो. तेव्हा सायली म्हणते की माझी एक जवळची व्यक्ती मला भेटायला येणार आहे म्हणून मी इथे थांबले. तर तो बॉयफ्रेंडचे नाटक करून तिथे आलेला तो मुलगा म्हणतो, एक काम करा, तुम्ही त्या कॅफेमध्ये थांबा, असे उन्हात तुम्ही किती वेळ थांबताल. आणि लगेचच आता सायली म्हणते ठीक आहे. तर आता सायली त्या कॅफेत प्रतिमाची वाट बघण्यासाठी जाऊ लागते. तर तो मुलगासुद्धा आता सायलीच्या पाठीमागे कॅफेमध्ये जातो आणि अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता दोघेही एकाच टेबलवर बसलेले असतात. तो मुलगा आता पटकन वेटरला कॉफी मागवतो. तर आता वेटरने दोन कॉफी आणलेली असतात. तर सायली म्हणते की अहो माझ्यासाठी कशाला मागवली? तर तो मुलगा म्हणतो काय नाही हो, घ्या, तुम्ही एकटे आहात ना. तर आता सायलीसोबत तो मुलगा कॉफी पिताना बघताच इकडे अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी तो मुलगा म्हणजे सायलीचा बॉयफ्रेंड असल्याचा मोठा गैरसमज आता अर्जुनला होतो आणि ताबडतोब अर्जुन तेथून निघून घरी जातो. इकडे आता अर्जुनला खूप मोठा शॉक बसलेला असतो आणि मिसेस सायली आपल्यावर नाही तर दुसऱ्या कुणावर प्रेम करत असल्याचे आता अर्जुन समोर आलेले असते. आणि आता इकडे रागाने अर्जुन निघून जाताच प्रियाला खूप हायसे वाटलेले असते आणि आपला प्लान फत्ते झाला असा विचार करून प्रियासुद्धा खूप खुश झालेली असते. इकडे आता सायली ही घरी येताच आता अर्जुन सायलीला म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही कुठे गेला होतात? तर आता लगेचच सायली म्हणते की मी मार्केटमध्ये गेले होते. तर लगेचच अर्जुन म्हणतो की तुम्हाला जर तुमच्या बॉयफ्रेंडला भेटायला जायचे होते तर सरळ सांगून जायचं ना, खोटं कशाला सांगितलं तुम्ही? तर लगेचच आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच अर्जुन म्हणतो की मी सांगतो, तुम्ही तुमच्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी त्या कॅफेमध्ये गेला होतात आणि तिथे तुम्ही तुमच्या बॉयफ्रेंडसोबत गप्पा मारल्या, कॉफी घे घेतली आणि इथे घरी तुम्ही खोटं बोललात आणि मला चादरी आणायच्यात असं सांगून तुम्ही बाहेर पडल्या. तर आता अर्जुन सरांना हे सगळं कसं कळालं याचा आता सायलीला मोठा अचंबा वाटलेला असतो. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, तो मुलगा कोण होता हे मलाच माहिती नाही आहे. अहो तो डायरेक्टली मा माझ्यासोबत तिथे आला आणि मी तर वेगळ्या कारणासाठी गेले होते. तर आता अर्जुन म्हणतो की कशाला खोटं बोलताय मिस सायली, अहो तुम्ही वेगळ्या कारणासाठी कोणत्या कारणासाठी गेल्या होतात? तर आता लगेचच सायलीला देखील भयानक धक्का बसलेला असतो आणि आता अर्जुन सरांना हे सगळं खरं सांगावंच लागेल असे आता सायलीला वाटलेलं असतं. आणि आता त्यामुळे आता सायली म्हणते की खरं सांगू का अर्जुन सर, मी प्रतिमा आत्याला भेटायला गेले होते. तेव्हा अर्जुन म्हणतो की खोटं बोलू नका मिस सायली, तुम्ही रात्री तुमच्या मोबाईलवरती मेसेज आला होता तो मी डोळ्यांनी बघितला आणि त्या मेसेजनुसार उद्या तुम्हाला भेटायला बोलावले होते आणि त्याच नंबरवरून तुम्हाला सकाळी फोन आला होता तोही मी बघितला, तेव्हा तो नंबर त्याच मुलाचा होता ना. तर आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच तो नंबर बघून सायलीच्या सगळं लक्षात आलेलं असतं. तेव्हा आता लगेचच सायली म्हणते की हा नंबर कोणाचा आहे माहिती आहे का तुम्हाला? तर अर्जुन म्हणतो कुणाचा? तर लगेचच सायली म्हणते की हा नंबर प्रतिमा आत्याचा आहे. रविराज काकांनी प्रतिमा आत्याला नवीन मोबाईल दिला आणि त्या नंबरवरून प्रतिमा आत्याने मला फोन केला होता सकाळी. तेव्हा आता सायलीचे ते बोलणे ऐकून अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. पटकन आता मोबाईल घेत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, याच नंबरवरून रात्री तुम्हाला भेटायचा मेसेज आला होता.
तर मग तो मेसेज कोणी पाठवला? तर आता सायली म्हणते की नक्कीच काहीतरी गडबड आहे अर्जुन सर. अहो रात्रीचा आलेला मेसेज मी सकाळी बघितला आणि त्या त्याविषयी हा मेसेज कोणी पाठवला तुम्हाला सांगणारच होते, पण तेवढ्यात प्रतिमा आत्याने मला फोन करून नवीन मोबाईल घेतल्याचे सांगितले आणि मी तुम्हाला सांग सांगायचे राहूनच गेले. तर आता लगेचच अर्जुन म्हणतो की नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. कालसुद्धा तुमच्या मोबाईलवरून मला मेसेज पाठवण्यात आला आणि आजसुद्धा प्रतिमा आत्याच्या मोबाईलवरून तुम्हाला मेसेज आला. एक काम करा बरं, तुम्ही प्रतिमा आत्याला फोन करून हा मेसेज त्यांनी पाठवला का या हे विचारा. तेव्हा आता सायली पुन्हा प्रतिमाला फोन लावते आणि रात्री प्रतिमा आत्या तुम्ही मला मेसेज पाठवला होता का असे विचारते. तर प्रतिमा म्हणते नाही. तेव्हा आता लगेचच सायली म्हणते की मग तुमच्या या मोबाईलवरून रात्री मला मेसेज आला होता. तेव्हा ते ऐकून लगेचच रात्री प्रियाने आपला मोबाईल घेतला होता हे प्रतिमाच्या लक्षात येते. प्रतिमा म्हणते की अगं रात्री प्रियाने माझा मोबाईल घेतला होता. ते ऐकताच अर्जुन आणि सायलीला प्रियाचे आता काठ समजलेले असते आणि हे सगळं जे कुणी करतं ते प्रिया करते हे आता दोघांच्याही लक्षात आलेलं असतं. काल प्रिया आपल्या घरी होती तेव्हा नकळतपणे प्रियाने सायलीचा मोबाईल घेऊन त्या मोबाईलवरून मला मेसेज केला हे अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. आणि आज प्रिया पुन्हा किल्लेदारांच्या घरी गेली आणि तिथे प्रतिमाच्या मोबाईलवरून मेसेज केला हे देखील आता अर्जुनला समजलेलं असतं. अर्जुन म्हणतो की हे बघा सायली, आपण जर प्रियाला डायरेक्टली जाऊन जर असं विचारलं तर प्रिया कधीच कबूल होणार नाही. प्रियाला आता पुराव्यात सगट पकडायचं आणि रविराज समोर दाखवून द्यायचं असे आता अर्जुन सायलीने ठरवलेलं असतं. अर्जुन म्हणतो की हे बघा सायली, आपण आता किल्लेदारांच्या घरी जाऊ आणि सिनियर समोर सगळं काही सांगू. प्रतिमा आत्या आणि जर मेसेज पाठवला नसेल तर प्रतिमा आत्या लगेचच रविराज समोर प्रियाचं नाव घेईल आणि प्रियाचं पितळ उघडं पडेल. तेव्हा आता अर्जुन आणि सायली हे आता रविराज आणि प्रतिमाला पुन्हा घरी बोलावतात आणि तो मेसेज आता लगेचच अर्जुन हा रविराजला दाखवतो. तर आता प्रतिमा म्हणते की रविराज, मला तर या मोबाईलमधील एवढं काही माहीत नाही, तुम्ही मला मोबाईल शिकवतात, सुमन शिकवते, पण तुम्ही आणि सुमनने हे असं कधीच केलेलं नाही आहे आणि करणारही नाहीत. प्रियाने रात्री माझा मोबाईल घेतला होता आणि रात्री प्रियानेच हा मेसेज सायलीला पाठवला असणार. ते ऐकून आता रविराजला प्रियाचा खूप राग आलेला असतो. ताबडतोब आता रविराज प्रियाला बोलावतो आणि त्याचा जाब विचारतो. पण आता प्रिया ही ना कबूल जाते, मी बाबा असं काही केलंच नाही असे म्हणत आता प्रियाने देखील अंग काढलेलं असतं. तर आता अर्जुन म्हणतो की मी अजून एक पुरावा तुम्हाला दाखवतो सिनियर. आणि आता लगेचच आता अर्जुन हा दुसऱ्या दिवशी पुन्हा मार्केटमधून जात असताना सायलीला भेटलेला मुलगा आता अर्जुनला दिसतो आणि ताबडतोब त्या मुलाला पकडत अर्जुन आता त्याला वकिली हिसका दाखवतो आणि तुला त्या मिसेस सायलीला भेटायसाठी आणि ते सगळं करण्यासाठी कुणी बोलावलं होतं असा आता दरडावून त्या मुलाला विचारता असतो. आता प्रियाचे नाव सांगतो आणि हे सगळं करण्यासाठी प्रियाने त्याला पैसे दिले असल्याचे आता त्याने अर्जुनला सांगितलेलं असतं. ताबडतोब अर्जुन आता त्या खोट्या बॉयफ्रेंडला घेऊन रविराजकडे येतो आणि आता त्याला वकिली हिसका दाखवताच त्या मुलाने रविराज समोर प्रियाचे नाव घेतलेले असते आणि प्रियाने हे सगळं करण्यासाठी त्याला पैसे दिल्याचे आता त्या मुलाने सांगताच आता रविराज समोर प्रियाचे पितळ उघडे पडलेले असते आणि पुन्हा प्रियाने सुभेदारांच्या घरी जाऊन माती खाल्ली, प्रतिमाच्या मोबाईलचा गैरवापर करून सायलीला चुकीचे मेसेज पाठवले आणि त्या बॉयफ्रेंडला पैसे देऊन आता पुन्हा अर्जुन आणि सायलीमध्ये दुरावा आणण्याचा प्रियाने प्रयत्न केला आहे. आता रविराजला समजताच रागाच्या रुद्रावताराने रविराज आता अर्जुनला म्हणतो की अर्जुन, यासाठी तुला आता प्रियाला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा तू देऊ शकतोस आणि तू प्रियाची कंप्लेंटसुद्धा करू शकतोस, मी तुझ्या आड येणार नाही. प्रियाला तिच्या कर्माची शिक्षा मिळायलाच हवी. आणि लगेचच आता अर्जुन रविराजने अगोदरच मोठा प्लान केलेला असतो आणि त्या प्लाननुसार अर्जुनने आता इन्स्पेक्टरला बोलावलेले असते आणि ताबडतोब इन्स्पेक्टर आता प्रियाला अटक करून आता घेऊन जाऊ लागतात. तर आता प्रतिमाने सुद्धा बोट करून आता प्रियाचे नाव सांगितलेलं असतं आणि हिने रात्री माझा मोबाईल घेतला होता आणि हिनेच मेसेज पाठवला, कारण दुसरा असा मेसेज कोणीच पाठवू शकत नाही असे आता प्रतिमाने बोलताच आता प्रियाची बोबडी वळालेली असते. आणि आता प्रतिमा म्हणते की प्रिया, आत्तापर्यंत प्रियाने चूक केलेली सगळी तुम्ही पदरात घालत होता रविराज, पण आता प्रिया जी चूक करेल ती चुकीची शिक्षा भोगायला आणि प्रियाला जबाबदारी घ्यायला तिलाच भाग पडावे लागेल आणि तिनेच तिच्या चुकांची जबाबदारी घेतली पाहिजे, यासाठी तुम्ही मध्ये पडायचं नाही असे आता प्रतिमाने रविराजला ठणकावून सांगितलेले असते. तर इन्स्पेक्टरने आता प्रियाला जेलचा दरवाजा दाखवलेला असतो आणि आता अर्जुन आणि रविराजने प्रियाला जन्माची अद्दल घडवलेली असते. आणि आता पुन्हा अर्जुन आणि सायली गैरसमज दूर होऊन कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.